गडहिंग्लज शहरात नामदार हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या विकास कामांचा झंझावात सध्या सर्वोच्च पातळीवर पोहोचला असून गडहिंग्लज शहराचा चेहरामोहरा बदलण्याचा चंगच नामदार मुश्रीफ यांनी बांधल्याचे दिसून येत आहे. नामदार मुश्रीफ यांनी गडहिंग्लज शहर महाराष्ट्राच्याच नाही तर भारताच्या नकाशावर झळकवण्याचे स्वप्न उरी बाळगल्याचे दिसून येत आहे. तशी त्यांची वाटचाल सुरू आहे. उद्या शहरातील तब्बल 9 कोटी 23 लाख रुपयाच्या विविध विकास कामांचा नारळ व लोकार्पण सोहळा वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार असून यामध्ये चर्च रोडवरील अद्ययावत अशी भाजी मंडई व दुकानगाळे, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, नगरपालिकेला प्रदान करण्यात येणारे स्वीपर मशीन, तसेच संपूर्ण जिल्ह्यात लक्षवेधी ठरणारी अत्याधुनिक स्मशानभूमीचा लोकार्पण सोहळा, तसेच संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील एकूण 706 लाभार्थ्यांचे मंजुरीपत्र वाटप असा संयुक्त कार्यक्रमाचे आयोजन गडहिंग्लज राष्ट्रवादीकडून करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे.
मुश्रीफ साहेबांनी देखील इलेक्शनमध्ये घोषणा केली होती, गडहिंग्लज शहराचं नाव हे तालुक्याच्या नव्हे तर जिल्ह्याच्या नव्हे तर देशाच्या पातळीवरती मी आणण्याचा प्रयत्न करणार. नुसतंच घोषणा केल्या आणि गेले नाहीत. मगाशी गुंडू पाटील सांगितल्याप्रमाणे या भागामध्ये एक चांगली सुसज्ज अशी भाजी मंडईची गरज होती. गेल्या 20 वर्षापासून लोकांना त्याची लोकांची मागणी होती, पण ती पूर्णत्वाला नेण्याचं काम जवळजवळ 3.5 3.75 कोटी रुपये शासनाचे मंजूर करून देऊन त्या प्रत्यक्ष कामाला सुरुवाती झाली. त्याचं भूमिपूजन, त्याची पायाभरणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये नामदार मुश्रीफ साहेबांच्या हस्ते होते. त्याचबरोबर 40 लाखाचं शिवचं क्वार्टर होते. स्मशानभूमीची देखील लोकांची मागणी होती दुरुस्ती करावी. स्मशानभूमी दुरुस्ती न करता जवळजवळ 1 कोटी रुपये खर्च करून, 98 लाख रुपये खर्च करून ती सुसज्ज आणि चांगल्या पद्धतीनं केली. त्याची स्वच्छता आणि त्याची डागडुजी चांगल्या पद्धतीने केली. गडहिंग्लज शहरामध्ये तेच तालुका आरोग्य केंद्र देखील त्या नगरपालिकेच्या बाजूला अगदी खोचडीत पडलं होतं. त्याला देखील इथं जागेची सोय करून चांगल्या सुसज्ज इमारतीमध्ये हे देखील होते. म्हणजे आरोग्य सेवा हीच जनसेवा हे ब्रीद घेऊन गडहिंग्लजचा सर्व महिलांच्यापासून युवकांच्या पर्यंत गुंडू पाटील असतील, महेश असतील, मांगले असतील, आमचे सुरेशांना कुळके असतील, या सर्वांनीच मुश्रीफ साहेबांच्या पावलावर पाव ठेवून विकासाचा ध्यास घेऊन गडहिंग्लज शहराचा विकास करण्याचा प्रयत्न हा प्रामाणिकपणे चालवलेला आहे. त्याचंच द्योतक म्हणून याच महिन्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी जवळजवळ 4.25 कोटी रुपये परत दुसऱ्या टप्प्यातला परत निधी गडहिंग्लजच्या विकास कामाकरता द्याला, त्याची लवकर सुरुवात होते. या ठिकाणी MRI देखील मोठ्या मशीन येते, त्याची येत्या एक दोन मध्ये पूर्तता होते. सांगण्याचं तात्पर्य, मुश्रीफ साहेब जैसा बोले तसा चाले आणि त्यांचा कार्यकर्ता त्याच्यासाठी धडपडत असतो.
गडहिंग्लज शहराचा विकासाच्या दृष्टिकोनातून हे आमचे प्रयत्न निश्चितपणे देशाच्या पातळीवरती नाव येण्यासाठी प्रयत्नशील चालत. या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी सगळ्या गडहिंग्लजच्या जनतेला सांगू इच्छितो. धन्यवाद.
12 तारखेला शनिवारी सकाळी 10 वाजता माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या शुभ हस्ते विविध विकास कामाचा भूमिपूजन आणि शुभारंभ होणार आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना ही विधानसभेनंतर 2-3 महिने तिची सभा झाली नव्हती, पण मुश्रीफ साहेबांनी जुन्याच कमिटीवरती सभा घ्यावं असं ज्यावेळेला कलेक्टर सूचना दिल्या त्याप्रमाणे नवीन परिपत्रक काढून माझ्या अध्यक्षतेखाली झालेल्या मीटिंगमध्ये 724 प्रकरणं मंजूर देण्यात आलेली आहेत. त्या प्रकरणाचे पत्राची मंजूर पत्राची मुश्रीफ साहेबांच्या हस्ते वाटप शनिवार रोजी सकाळी 10 वाजता दिनकरराव शिंदे विद्यालयाच्या प्रांगणामध्ये होणार आहे.